नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण ह्या जुन्या साड्यांच्या लेसचा रियूज. तुमच्याकडे कितीही वेगवेगळ्या कलरच्या लेस असतील त्या तुम्ही इथे घेतल्या तरी पण चालेल, ठीक आहे. आता यानंतर मी इथे एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही या शॉपिंग बॅग ऐवजी कापड पण घेऊ शकता कुठल्याही प्रकारचं. तर मैत्रिणींनो, शॉपिंग बॅगचा मी वरचा भाग कट करून घेत आहे आणि एक साईडचा भाग पण कट करून घेत आहे. व्यवस्थित अगोदर म्हणजे चेक करून घ्यायचं आहे तुम्ही अशा पद्धतीने. आणि आपण एक बॉटमचा पार्ट एक कट करून घेत आहोत, म्हणजे एक साईडचा आणि एक बॉटमचा, असे दोनच भाग आपल्याला हे शॉपिंग बॅगचे कटिंग करून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपण या शॉपिंग बॅगचा वापर करणार आहोत, ठीक आहे. तर याचं माप किती आहे ते मी तुम्हाला मोजून दाखवते. तर हे भरत आहे 13.5 इंच रुंदी आणि लांबी भरत आहे 22.5 इंच. आता अशा पद्धतीने आपल्याला हे वन बाय वन वेगवेगळ्या कलरच्या लेस ठेवून स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण कॉर्नरपासून लेस लावायला सुरुवात करत आहोत. तर बघा, सर्वात खाली मी एक मोठी लेस ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर कडेला ती स्टिच केल्याच्या नंतर आपण दुसरी जी लेस घेणार आहोत ती अशा पद्धतीने रॉंग साईडने ठेवून घ्यायची आहे. म्हणजे तिची राईट साईड खालच्या बाजूने आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला परत ती पलटी मारून त्यावरती दाब टीप पण देऊन घ्यायची आहे, ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या कलरची लेस घेणार आहोत आणि ती पण आपण म्हणजे उलटी सुलटी बाजू तुम्ही अगोदर चेक करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपण पलटी मारून यावरती दाब टीप पण देऊन घेणार आहोत, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्टली पण म्हणजे अशी डायरेक्टली अशी लेस लावून घेऊ शकता पलटी न मारता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर मी अशाच प्रमाणे राहिलेल्या सर्व लेस लावून घेते आणि पूर्ण लेस लावून झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढे दाखवते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी या पूर्ण पार्टला अशा पद्धतीने आपण हे तिरपे तिरपं लेस लावून घेतलेली आहे. आता यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण लेसचा कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला handbag parse कशी शिवायची ते दाखवत आहे. त्याचबरोबर मी या अगोदर पण handbag चे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तुम्ही नसेल बघितले तर ते पण चेकआउट करा. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. मोठी साईज, छोटी size, medium size, zipper, without zipper सर्व बॅग दाखवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, लेस लावून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला याचं फायनल माप मोजून दाखवते किती राहिलेलं आहे ते. तर रुंदी आहे आपली 13 इंच आणि लांबी आहे आपली 21.5 इंच, ठीक आहे. तुम्ही हे कमी किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या अंदाजाने. आणि त्यानंतर मी इथे अस्तरसाठी एक साडीचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता. आणि यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इथे मध्यभागी एक सेंटरला मार्क करून घ्यायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी फोल्ड केलेला आहे लांबीनुसार आणि इथे आपण बरोबर मध्यभागी एक सेंटरला लाईन ड्रॉ करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे जे साडीचा कपडा घेतलेला आहे तो आपल्याला बरोबर जिथून आपण लाईन ड्रॉ केलेली आहे तिथेच स्टिच करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने साधारण 1 ते 1.5 इंच अंतर राहील इतका आतमध्ये आपल्याला हे अस्तर लावून घ्यायचं आहे आणि इथपासून आपण स्टिचिंग करूया. तर बघा मैत्रिणींनो, अस्तरला पण मी वरतून अशा पद्धतीने सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला handbag कशी शिवायची ते दाखवत आहे. म्हणजे ज्या नवीन ताई आहेत ज्यांना मशीन चालवता पण नाही येत त्या पण ताई हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीची handbag शिवू शकता. तर बघा या साईडला पण आपण अस्तरला डबल फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपण अगोदर बघा अशा पद्धतीने इथे पण आपण चेक करून घ्यायचं आहे. वरतून 1.5 ते 2 इंच जरी आतमध्ये शिल्लक राहिलं तरी पण चालेल, म्हणजे टॉपपर्यंत नाही घ्यायचं आपल्याला, ते कमीच ठेवायचं आहे पॉकेटचं. ठीक आहे, आता कडेकडेने ह्या दोन साईडनी आपण स्टिच करून घेणार आहोत. मध्यभागी एक केलेली आहे सेंटरला आणि कडेकडेला अशा पद्धतीने आपले म्हणजे आतमध्ये दोन पॉकेट्स तयार झाले आहेत. तर तुम्ही ह्या पॉकेट्सला पण अजून मध्यभागी एक स्टिच केली तर याचे 2 चे 4 पॉकेट्स पण तयार होणार आहे, पण मी हे पूर्णच ठेवलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपले हे पॉकेट दिसणार आहे. आता जो एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो मी कटिंग करून घेत आहे. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे साडीचीच लेस घेतलेली आहे, त्याची लांबी घेतलेली आहे आपण 14 इंच आणि रुंदी आहे साधारण याची 2 इंच. ठीक आहे, तुम्ही साडीच्या लेसऐवजी कापडा पण घेऊ शकता आणि तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून हा बेल्ट आपण स्टिच करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी कडेकडेने हा बेल्ट स्टिच करून घेत आहे, दोनही बेल्ट, आणि अजून पण ह्या बेल्टला आपण आणखीन कडेकडेने 2 टिपा मारून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून तयार करून घेतलेले आहेत. बरं यानंतर मैत्रिणींनो जिकडनं आपली 13 इंच रुंदी आहे त्या साईडने आपण कडेपासून 4 इंचावरती हा बेल्ट लावून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी 4 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून 4 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आणि यानंतर आपण हा जो बेल्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिचिंग करून घेणार आहोत. तर मी अगोदर टाचणी लावून घेते जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल आणि बेल्ट पण आपला इकडे तिकडे सरकणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही पण अशाच पद्धतीने अगोदर टाचणी लावून घ्यायची जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडतं. बरं त्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून 4 इंचावरती बेल्ट लावण्यासाठी मार्किंग करून घेत आहोत आणि तिथे पण आपण सेम अशाच पद्धतीने जसे इकडच्या साईडने टाचणी लावून घेतली सेम त्याच पद्धतीने या बाजूला पण आपण अगोदर टाचणी लावून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो दोनही साईडने आपण टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेऊया. अगदी पाव इंचाची किंवा अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे झीप घेतलेली आहे. ही टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. ती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची ह्या बेल्टवरतीच. तर बघा झीप लावताना कशा पद्धतीने मी ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे जे रनर आहे ते आपलं बेल्टच्या साईडने आहे. ठीक आहे, आणि कडेकडेने आपण बेल्टवरतीच स्टिचिंग करून घेत आहोत. त्यानंतर मैत्रिणींना आपण या पद्धतीने इथे दाबटीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि मैत्रिणींनो टॉप स्टिच देताना आपण हा जो बेल्ट आहे तो वरच्या साईडला येईल याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे टॉप स्टिच देताना हा बेल्ट अगोदर वरती ठेवून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या सर्व भागाला पण आपण अशाच पद्धतीने टॉप स्टिच देऊन घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ही दाब टीप देऊन घेतलेली आहे या झिपच्या एका साईडनी. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या साईडने पण आपल्याला ही झिप अटॅच करून घ्यायची आहे. तर यावरती पण आपण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो या अगोदर पण मी तोरणचे व्हिडिओ खूप सारे दाखवलेले आहेत. पुन्हा DIY, old cloth reuse idea, doormat, पायपुसणी, पुन्हा स्लिंग बॅग, ट्रॅव्हलिंग बॅग, पुन्हा handbag, purse, pouch, zipper pouch, mobile pouch, Sankranti वाण आयडिया, त्यामध्ये तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता. ते पण तुम्हाला आवड असेल शिवणकामाची तर ते पण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा अशा पद्धतीने ही झीप ओपन करून आपण यावरती पण दाबटीप देऊन घेत आहोत. मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. आणि तुम्ही YouTubeला सर्च जरी केलं Varsha fashion doormat design, Varsha fashion blouse design, Varsha fashion sari cover, Varsha fashion blouse cover, तर तुम्हाला ते सर्व व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. म्हणजे तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले, ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत त्या ताईंसाठी मी ही माहिती देत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या पूर्ण बेल्टवरती ही दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि या साईडने पण आपण काय करायचं आहे, झीप आतमध्ये ओढून घ्यायची आहे आणि परत दुसऱ्या बाजूने पण आपण जशी तिकडच्या साईडने दाबटीप देऊन घेतली सेम त्याच पद्धतीने आपण या साईडने पण दाबटीप देऊन घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. आपण दाबटीप देऊन घेतल्याच्या नंतर आता अशा पद्धतीने आपल्याला कडेकडेने पण स्टिचिंग करून घ्यायची आहे. फक्त दोनच बाजूने आपल्याला आता स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर बघा दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो मी यावरती डबल डबल स्टिच पण करून घेतलेले आहे कडेकडेने. आता आपण ही झीप ओपन करून घेत आहोत आणि राईट साईडला ही parse आपण टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने पलटी मारून घेतल्यावर व्यवस्थित कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे. इथे आपण कुठल्याही प्रकारच्या गोणीचा फॉर्मचा वापर केलेला नाही आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली handbag parse बनवून तयार झालेली आहे आणि दोनही साईडने आपल्याला म्हणजे साडीची लेस आलेली आहे. आणि आतमध्ये बघा आपण हे जे मध्ये पण पॉकेट्स बनवलेले होते ते पण आहेत, दोन कडेला दोन आणि मध्यभागी एक आणि खालच्या साईडने एक, अशा पद्धतीने टोटल आपले 3 पॉकेट्स बनवून तयार झालेले आहे.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली parse handbag बनवून तयार झालेली आहे. आणि असं वाटत पण नाही की आपण ही फक्त साडीच्या लेसपासून एकदम रेडीमेड स्टाईल ही parse बॅग किंवा handbag बनवलेली आहे. आणि तिचा लुक पण बघा किती छान दिसत आहे. दोन्ही पण साईडने, फ्रंट साईड बॅक साईड असं काहीच नाही याचं, तुम्ही दोन्ही पण साईडने यूज करू शकता. असंच तर बघा याच्यामध्ये आपले टोटल असे 3 पॉकेट्स असणार आहे, मध्यभागी एक आणि कडेकडेला 2. आणि खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण handbag ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता, कुठेही घेऊन जाऊ शकता. अगदी म्हणजे readymadestyle आपली handbag बनवून तयार झालेली आहे. Bye bye.